नमस्कार माझे नाव धनश्री सचिन कदम.
नमस्कार माझे नाव स्पृहा माधव शिंदे.
नमस्कार माझे नाव पूर्वी अजय कदम.
नमस्कार माझे नाव आशिष अनिल सावंत.
महाराष्ट्राचे महाराष्ट्राचा राज्य वृक्ष कोणता?
आंबा. महाराष्ट्राचा राज्य प्राणी कोणता?
शेकरू.
शेकडू. महाराष्ट्राचे राज्य फूल कोणते?
ताम्हण.
तांबण.
महाराष्ट्रात किती जिल्हे आहेत?
छत्तीस. महाराष्ट्राचे राज्य फूल कोणते?
तांबट.
महाराष्ट्राची राजधानी कोणती?
मुंबई.
मुंबई.
महाराष्ट्राची उपराजधानी कोणती?
महाराष्ट्रात
नागपूर.
महाराष्ट्राचे हवामान कसे आहे?
उष्ण व दमट. महाराष्ट्राचा महाराष्ट्राची उपराजधानी कोणती?
नागपूर. नागपूर. महाराष्ट्राचे राज्यगीत कोणते?
जय जय महाराष्ट्र माझा.
जय जय महाराष्ट्र माझा.